घुग्घुस शहरातील राजस्व विभागाच्या जागेवर अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांना कायमस्वरूपी पट्टे देण्यात यावे. तीस वर्ष अगोदरची पिण्याची पाईपलाईन काढून नवीन पाईपलाईन टाकण्यात यावी. नगर परिषद कार्यालयात कायमस्वरूपी मुख्याधिकारी नेमण्यात यावेत. घुग्घुस शहरात नियमितपणे साफसफाई करण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
आज या ठिकाणी घुग्घुस शहरातील ज्वलंत प्रश्नाला घेऊन जे आहे आमच्या अनुसूचित जाती विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी एक दिवसीचं धरणा आंदोलन आयोजित करण्यात आलेला होता. या धरणा आंदोलनाला माजी तालुका अध्यक्ष आमचे श्यामकांत भाऊ थेरे, सोबतच अनुसूचित जाती विभागाचे तालुका अध्यक्ष राजकुमार वर्माजी, शहर अध्यक्ष आमचे गुगलाजी, आमचे गणेश उईके, या ठिकाणी उपस्थित आमचे अशफाक शेख व सर्व आमचे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी उपस्थित होते आणि घुग्घुस शहरातील नागरिकसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. त्याबद्दल मी सर्वांचाच आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने अनेक वर्षापासून जे आहे या घुग्घुस शहरातील प्रदूषणाचा विषय आहे आणि या प्रदूषणाला कुठेतरी आता या ठिकाणी त्या प्रदूषणावरती उपाययोजना या उद्योगाच्या माध्यमातून सी एस आर निधीतून व्हावं अशी मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाला केलेली आहे. आणि प्रामुख्याने या शहरामध्ये जवळजवळ तीस चाळीस वर्षापासून नागरिक वास्तव्यात आहे, परंतु यांच्या कायमस्वरूपी पट्टे जे मिळायला पाहिजे ते मिळालेले नाही आहे अजून. या ठिकाणी अनेक वर्षापासून प्रशासनाकडे ती मागणी आम्ही करतो आहे आणि आज या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाचे डोळे उघडण्याकरता जे आहे हा धरणे आंदोलन आम्ही केलेलं आहे की या शहरातील नागरिकांना जे आहे लवकरात लवकर कायमस्वरूपी पट्टे द्यावे आणि इथल्या नागरिकांना जे टॅक्स भरतात आहे अशा नागरिकांना सुद्धा टॅक्स भरताना ते टॅक्स दिल्यानंतर सुद्धा त्यांचे प्रॉपर्टीचे जे आहे मालमत्ता जे आहे त्यांच्या नावाने होत नाही आहे, ही सुद्धा आमची मागणी आहे की जे रेग्युलर इथे राहणारे आहेत त्यांच्यासुद्धा ज्या प्रकारे कायमस्वरूपी पट्टे त्या लोकांना मिळायला पाहिजे, त्याचबरोबर जे ज्यांचे पूर्व या या ठिकाणी घरं होते त्यांनासुद्धा ती टॅक्सच्या माध्यमातून त्यांचंसुद्धा फेरफार करून जे आहे त्यांना <laughs> त्यांनासुद्धा नियमित करण्याचं काम जे आहे प्रशासनाने लवकरात लवकर करावं.